एकविरा देवी देवस्थान तिथं गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ कॉल करूया. तर जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही एकविरेला चाललो आहे. तर चला बघू पुढं कसा प्रवास असतो, काय किती लांब पडत आहे आपल्याला, कुठनं कसं जावं लागेल, पुढं आम्ही सगळं सांगू तुम्हाला. चला. तर घरातनं आपण साडेपाचला निघालो होतो, आता हायवेला लागलोय. आता पाच पंचावन्न झालेत. आज शनिवार आहे, मारुती रायाचं दर्शन करू. पुण्यापासून एकविरा जवळजवळ एक साठ पासष्ट किलोमीटर आहे. तर जाताना आपल्याला एक कार्ला फाटा म्हणून लागतो, त्या फाट्यावरनं राईट घेतल्यानंतर आपण एकविरा देवीच्या मंदिराकडे जातो. मान्यांचं दर्शन घेऊन झालंय. आरबी बॉईज सगळे आज कामात आहेत, माने कॉलेजला असल्यामुळे त्यांना आज वेळ होता. तर चला आता डायरेक्ट मंदिरापाशी कुठेतरी चहा बी घ्यायला थांबू. आता इथं चहाचं दुकान दिसलं, एक टपरी चहाची, तर तिथं आपण चहा पिऊन घेऊ. जवळजवळ चौदा डिग्री टेम्परेचर आहे, तुम्ही बघू शकता. प्रचंड थंडी वाजते, नगरपेक्षा खतरनाक थंडी झाली आता. दोन चहा द्या की. तर आता चहा पिऊन घेऊ, जरा थंडी कमी होईल. बरंच अंतर कापून आता आम्ही पुढे आलोय, पण थंडी एवढी भयानक आहे की काही सांगता येत नाही आता. खतरनाक थंडी आहे. ते शेकोटी दिसली त्यामुळे थांबलोय, शेकोटीचा आनंद घेत. हँडग्लोव्ह घातलेत, हेल्मेट आहे, टोपी आहे, तरी एवढी डेंजर थंडी वाजते ना, विषयच नाही. केस एकदम गेलेत, माने गारटलेत फुल.
तर आपण बघू शकतो, समोर जो दिसतोय आपल्याला तो पुणे मुंबई जुना एक्सप्रेस हायवे आहे. तर त्याच्यानंतर आपण तिथून आल्यानंतर उजव्या साईडला वळालो की आपल्याला श्री क्षेत्र एकविरा देवी देवस्थान दिसतं. तर ह्या कमानीतून आत गेल्यानंतर सरळ पुढे जाऊन गाव लागतं आणि थोडं वर गेल्यानंतर मंदिर आहे. तर चला आता आपण बघू, let's go.
तर आता आपण एकविरा देवीचा घाट चढायला चालू केलोय.
रस्ता अतिशय एकदम ओके, चांगलं म्हणावं लागेल. आणि या सुंदर रस्त्यावर सकाळचं दृश्य हे अगदी खुलून आले. मस्त असा सूर्योदय झालेला आहे. आणि ह्या सूर्योदयानंतर ह्या सूर्योदयाला काका चालत चालत एकविरा देवीकडे चाललेले दिसतात ते. सूर्योदयाला पहिला प्रणाम करून आता आम्ही निघालो. तर सूर्याला नमस्कार करून आपण आता पुढची वाटचाल करू.
तर आता सुरुवात करू आपण. चला चला माने भाई, वागेश भाई लोकल देऊ की एवढा डेंजर आहे. चल नाही राव, मूड नाही रे, चल. डॉगेश भाईला बोलवल्यानंतर डॉगेश भाई आलाय. डॉगेश भाईला आज आपण बिस्किट देऊ. चल डॉगेश भाई. वर पायरी मार्गावर जात असताना आपल्याला इथे एक मंदिर दिसतं, एकविरा देवीचं पादुका आहे तिथं. तर येताना आपण या मंदिरात जाऊच दर्शन घ्यायला. चला.
बाकी चला माने, कोल्हापूरला चाललाय? व्लॉग चालू, व्लॉग हा.
बस चालू का? हॅलो हॅलो गाईज,
तर आता दादांच्या दुकानात मी हेल्मेट आणि शूज काढणार आहे. तुम्ही पण कधी आले तर नक्की दादांच्या इथं शूज काढा. ओटी येत त्या पण घ्या. दादांच्या दुकानाचं नाव, तुमचं नाव सांगा.
आपलं नाव संत कोकरे बाळ, दुकानाचं नाव संत बाळू पुष्प भांडार.
तर जे आपल्याला समोर दिसतंय ते आईचं मंदिर आहे आणि ह्या ज्या समोर बाकीचं आहे ते कारल्याच्या लेणी आहेत. लेणी पण आपल्याला दिसत असतील. आम्ही बराच वेळा आलोय, पण इथं आल्यानंतर जे प्रसन्नता वाटती ते वेगळंच, म्हणजे वेगळ्याच लेवलचं सुख येते सकाळ सकाळी येणं, दर्शन घेणं. तर चला आता आपण दर्शन घेऊ. बहुतेक आरतीचा टाइम आहे, आज आरती लेट आहे. आपल्या नशिबात असेल तर नक्की आरती भेटेल. चला.
तर आमच्यासोबत भाऊ पण आलेला आहे. चल.
आपलं नशीब खूप चांगलं आहे, आपल्याला आरती भेटली. आरतीच्या टायमिंगला चालू आहे. गर्दी बघा, सत्तावन्न झाल्यात. रोज आरती साडेसातला असती, सात साडेसातला असती. आपलं नशीब एवढं चांगलं आहे की आपल्याला आठ वाजले तरी आरती भेटते. रोज साडेसातला असती. तर आता बराच वेळ लाईनीत थांबल्यानंतर आरती बिरती झाली आणि हळूहळू देवीच्या जवळ यायला लागलोय.
सीताफळ. फोटो व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्यामुळे आपल्याला काय आत व्हिडिओ फोटो काढता येणार नाही, याची कृपया <laughs> दक्षता नोंद घ्यावी. तू डोंगरावरी नजर आहे तुझ.
मस्त दर्शन विर्शन झाले आईचं. फोटो आणि व्हिडिओला म्हणजे अलाउड नाहीये, त्यामुळे फोटो आणि व्हिडिओ काढू दिले नाहीयेत. तरी बघू, चला पुढचं काय असेल ते बघू आपण. तर मस्त दर्शन विर्शन झालं. मंदिर बघू शकता आपण. मंदिर आहेत, लेणी आहेत. लेणी काय, लेणी बघायला काय आता आपण जाणार नाहीये. आता बघू पुढं काय जाता येते. तर आपण आता पुढच्या आपल्या प्रवासासाठी मार्गस्थ होऊ. नाश्ता बिष्टा करू खाली, भूक लागली, सकाळी काय खाल्लं नव्हतं, फक्त चहा पिलाय. तर चला.
तर सकाळी लवकर आल्यामुळे दुकानं काही उघडली नव्हती, तर आता सगळी दुकानं उघडल्यात. कुणाला जर आपल्या प्रिय व्यक्तींची नावं बिवं घ्यायची असतील, म्हणजे मान्याला असेल, सचिनला असेल, मला असेल, तर इथं किचन आहेत वेगवेगळ्या नावांची, तर घ्या, नक्की विजिट करा दादाच्या दुकानाला. तर चला पुढे जाऊ. दादा धन्यवाद. तर वरून आल्यानंतर आता देवीच्या पादुकाच्या मंदिरांचं आपण दर्शन घेतलंय. आज काही फोटो अलाउड नाहीत, त्यामुळे फोटो काही व्हिडिओ काढता आला नाही. तर दर्शन झालंय, चला आता पुढे बघू. तर आता आपण निघालोय पुढं, कुठं तरी नाश्ता करू. मस्त भूक लागली, मिसळ बिसळ काहीतरी खाऊ. पुढं आम्ही एका ठिकाणी खातो, ते आहे का बघू. तर मस्त भेटते मिसळ. चला तर आता आपण मिसळ खाण्यासाठी आलोय. आम्ही जर कधी या रस्त्याला आलो तर दर्शन मिसळमध्येच मिसळ खातो. मस्त मिसळ भेटते, गर्दी पण बघू शकता तुम्ही. तर चला मिसळ बघू, तेच सांगतो. चला तर आता आपली मिसळ आलेली आहे, आपण मिसळ टेस्ट करू. उत्तमच भेटते इथं, आम्ही नेहमी येत असतो. तर तुम्ही कधी या रस्त्याला आले तर दर्शन मिसळला नक्की भेट द्या, एकदा टेस्ट करा आणि आम्हालाही आमच्या या मध्ये कमेंटमध्ये सांगा मिसळ कशी आहे. तुला पण पाहिजे? तर आता आपलं खाऊन घेऊन झालेलं आहे. ह्या साईडला बऱ्याच वेळा येणं होतं, पण कधी जो गण बिर्ला गणपती आहे त्याला जाणं झालं नाहीये. तर आज योग आलाय, तर गणपती बाप्पाचंही दर्शन घेऊ. तर बघू आपण, चला. आता आपण बिर्ला गणपती पाशी आलोय. आपण गाड्या इथं पार्क केल्यात. गाडी पार्क करून सरळ इथनं वर गेल्यानंतर गणपती तुम्हाला दिसत असेल. जर्नी गणपती दाखव, गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ कॉल करूया. तर आता आपण आलोय, दर्शन घेऊ गणपती बाप्पाचं.
तर आता दर्शन बिर्शन झालंय मस्तपैकी, वातावरण एकदम प्रसन्न इथलं. सकाळ सकाळी आल्यानंतर एक नंबर वाटतंय. अं, तर आता हा ब्लॉग आपण इथंच थांबू. भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये नवीन ठिकाणी. चला, धन्यवाद.